नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजार बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती संगमनेर जात आहे. उन्हाळी आवक आलेली सहा हजार एकशे आठ क्विंटलची, किमान दर भेटलाय दोनशे रुपये, कमाल दर भेटलाय सतराशे एक रुपये आणि सर्वात दर भेटले नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती लासलगाव निफाड जात आहे. उन्हाळी आवक आलेली सहा हजार सातशे ऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले चौदाशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे ऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती नाशिक जात आहे. उन्हाळी आवक आलेली दोन हजार आठशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले तेराशे एकावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती मंगळवेढा जात आहे. लोकल आवक आलेली एकशे शहाण्णव क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती पुणे मोर्शी जात आहे. लोकल आवक आलेली पाचशे अठ्ठावीस क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे पिंपरी जात आहे. लोकल आवक आलेली दोनशे क्विंटलची, किमान दर भेटले आठशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे खडकी जात आहे. लोकल आवक आलेली सात क्विंटलची, किमान दर भेटले आठशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे जात आहे. लोकल आवक आलेली नऊ हजार दोनशे त्रेसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती जुन्नर आळेफाटा जात आहे. चिंचवड आवक आलेली आठ हजार त्रेपन्न क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे साठ रुपये. त्यानंतरची बाजार समिती शिरूर कांदा मार्केट आवक आलेली एक हजार दोनशे छप्पन क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती खेड खेड चाकण आवक आलेली चारशे क्विंटलची, किमान दर भेटले बाराशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर आवक आलेली तीन हजार सातशे तीन क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.